श्री स्वामी समर्थ. पंधरा डिसेंबर रोजी आहे दत्त महाराजांची जयंती. दत्त महाराज जयंतीनिमित्त अनेकशा दत्तभक्तांनी, स्वामी भक्तांनी गुरुचरित्र पारायण असेल, स्वामी समर्थ यांची स्वामीचरित्र सारामृतची सेवा करायला सुरुवात केली असेल. तर ही जी सेवा आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे, ही सेवा तुम्ही एकवीस दिवसांची किंवा अकरा दिवसांची करू शकता. जर ही सेवा तुम्हाला एकवीस दिवसांची करायची असेल तर तुम्ही ही सेवा पंचवीस नोव्हेंबरपासून करायची आहे. तर आज पंचवीस नोव्हेंबर आहे आणि आपल्या व्हिडिओला यायला खूप लेट झालेला आहे. तर तुम्हाला मी आज जी सेवा सांगणार आहे ती अकरा दिवसांची सेवा तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत करायची आहे, की जेणेकरून ही सेवा केल्याने तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतील, जी काही संकट तुमच्यावरती आहे ती संकटं दूर होतील. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, दत्त जयंती पंधरा डिसेंबर रोजी आहे. दत्त जयंतीनिमित्त सर्व स्वामी भक्त, दत्तभक्त विविध सेवा करत असतात. कोणी गुरुचरित्र पारायण करतं, कोणी स्वामीचरित्र सारामृतचं पारायण करतं, कोणी नामस्मरणची सेवा करतं, कोणी तारक मंत्राचं जे अनुष्ठान आहे ते करतं, तर कोणी गुरुचरित्रातील नववा अध्याय, चौदावा अध्याय, अठरावा अध्याय याचं पारायण करत असतं, कोणी अकरा गुरुवारचं व्रत करतं, कोणी काही संकल्प करून ज्याला जसं जमेल तशा सेवा करत असतं. कारण ही जी दत्त जयंती असते तेव्हा दत्त महाराजांचं जे जागृत म्हणजे दत्त महाराज जे आहेत ते हजारो पटीने त्यांचं जे तत्व आहे ते जागृत असतं. ते सूक्ष्म रूपामध्ये या पृथ्वी तलावरती वावरत असतात. ते पाहत असतात की माझा भक्त कुठली सेवा करत आहे किंवा माझ्या भक्ताला काय हवं आहे. तर आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे की दत्त जयंतीनिमित्त तुम्हाला अकरा दिवसाची सेवा करायची आहे. पाच डिसेंबरला तुम्ही ही सेवा चालू करा आणि पंधरा डिसेंबरला तुमची ही सेवा संपेल, म्हणजे अकरा दिवसाची ही सेवा तुम्हाला करायची आहे. आता बघा, ही सेवा चालू करताना तुम्ही पाच डिसेंबर ते पंधरा डिसेंबर तुम्ही ही सेवा चालू केली, पण जर तुमची मासिक पाळीची तारीख यामध्ये असेल तर तुम्ही पाच दिवस आधीच सेवा चालू करा. जिथे तुमचे पाच दिवस स्किप होणार असतील तर तुम्ही एक तारखेपासूनच ही सेवा चालू करू शकता. त्यामुळे मी लवकर व्हिडिओ आणलेला आहे. त्यामुळे कसं की तुम्ही अकरा दिवसाचा संकल्प केला की तो तुम्हाला भरून काढायचा आहे. त्याच्यानंतर सुतक आलं तर ही सेवा तुम्ही नंतर कंटिन्यू करू शकता, ते दिवस स्किप करून. तर ही सेवा कुठली आहे, तर ही सेवा आहे स्वामी समर्थ महाराजांची. आता स्वामी समर्थ हे दत्त महाराजांचेच अवतार आहे, म्हणजे दत्त महाराज आणि स्वामी समर्थ महाराज हे वेगळे नाहीये, ते दोघंही एकच आहे. स्वामी समर्थ महाराजांची स्वामी चरित्र सारामृत ही जी सेवा आहे ही आपल्याला करायची आहे. तुम्हाला दररोज स्वामी चरित्र सारामृतचे एक ते एकवीस अध्याय जे आहेत ते पठण करायचे आहे, म्हणजे तुम्हाला एक पाठ दररोज करायचा आहे. असे तुम्हाला अकरा दिवस अकरा पाठ करायचे आहेत. म्हणजे तुम्ही आज महाराजांसमोर बसा, दिवा लावा, त्याच्यानंतर धूप अगरबत्ती ओवाळा, महाराजांना मुजरा करा, संकल्प करा की महाराज मी ही अकरा दिवसाची सेवा करणार आहे आणि संकल्प करताना तुमची इच्छा, संकट जे काही आहे ते बोलून दाखवायचं आहे. आणि अगदीच तुमची काहीच इच्छा नसेल, काही संकट नसेल, पण तुम्हाला महाराजांची सेवा करायची असेल तर तुम्ही संकल्प करताना महाराजांना सांगा की महाराज, मी ही फक्त दत्त जयंतीनिमित्त तुमची सेवा करतेय, माझी ही सेवा निर्विघ्नपणे पार पडू दे आणि ही सेवा माझी तुम्ही मानून घ्या, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. त्यानंतर तुम्ही जे स्वामीचरित्र सारामृत आहे या ग्रंथाचं तुम्हाला दररोज एक ते एकवीस या ग्रंथामध्ये बघा एक ते एकवीस अध्याय असतात, तर हे अगदी लहानसे आहे, एक ते दीड तासाचा कालावधी तुम्हाला लागतो. तर हे एकवीस अध्याय तुम्हाला अकरा दिवस कंटिन्यू वाचायचे आहेत. आज बसलं एक ते एकवीस अध्याय पूर्ण करा, उद्या एक ते एकवीस असं. तर अशा प्रकारे स्वामीचरित्र सारामृतचे तुम्हाला अकरा दिवस अकरा पाठ करायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे, तेही अकरा दिवस, आणि अकरा अकरा वेळा तारक मंत्र तुम्हाला अकरा दिवस म्हणायचा आहे. तर स्वामीचरित्र सारामृतचे अकरा पाठ, अकरा वेळा तारक मंत्र आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप. तर ह्या तीन सेवा ज्या की आपण नित्यसेवेमध्ये करतो, या सेवा तुम्हाला अकरा दिवस संकल्प करून तुमच्या कुठल्याही इच्छापूर्तीसाठी करायच्या आहेत. बघा, ही सेवा जो व्यक्ती श्रद्धेने करतो त्याला अनुभव आल्याशिवाय राहत नाही, त्याची इच्छापूर्ती होते, त्याच्यावर असणारी संकटं दूर होतात, महाराजांची कृपा तुम्हा तुमच्यावरती राहते, तुमच्या कुटुंबावर राहते, तुमच्या कुटुंबाची प्रगती राहते. आणि अगदीच तुम्ही महाराजांना काहीही न सांगता ही सेवा केली तरी सुद्धा महाराजांना माहिती असतं की तुम्हाला नक्की काय हवंय आणि ते महाराज तुम्हाला देत असतात. तर दत्त जयंती निमित्त तुम्ही ही सेवा करा. ही सेवा करण्याचे काहीही बंधन नाही, अगदी लहानांपासून वयोवृद्धापर्यंत कोणीही ही सेवा करू शकतं. फक्त ही सेवा करत असताना मांसाहार तुम्हाला कडकडीत वर्ज्य करायचा आहे. ब्रह्मचार्याचं पालन नाही केलं तरीही चालेल. त्याचप्रमाणे तुम्ही फक्त तुम्हाला एवढंच की याच्यामध्ये मांसाहार करायचा नाही, बाकी तुम्हाला कसलाच नियम याच्यामध्ये पाळायचा नाहीये. श्रद्धेने स्वामी समर्थ महाराजांची ही सेवा करा, अनुभव घ्या. तर झालेली सेवा मी महाराजांच्या महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth, bless you all.